हाय, नमस्कार. Zatpat Marathi Tipsमध्ये आज आपण बघणार आहोत का प्लास्टिकच्या ज्या पिशव्या असतात त्यांचा वापर आज आपण कसा टाळायचा. जर सगळ्या गृहिणींनी किंवा सगळ्या बायकांनी, स्त्रियांनी, महिलांनी ठरवलं की आपण प्लास्टिकचा वापर आता खूप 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 कमी केला पाहिजे, शक्यतो आपण टाळलाच पाहिजे, तर हे सगळं गृहिणींच्याच हातात आहे, बायकांच्याच हातात आहे. ते कसं काय ते आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. कारण मार्केटमध्ये आपण ज्या प्लास्टिकच्या पिशव्या किंवा थैल्या किंवा अगदी पातळ प्लास्टिक मिळतं भाजी घेण्यासाठी, तर तेच मुळात आपण बंद केलं तर खूप सारं प्लास्टिक वापरणं बंद होईल. तर ते कसं काय आपण टाळू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघायचं आहे. कारण प्लास्टिकचा दुष्परिणाम आपल्याला माहिती आहे. पावसाळ्यात जिकडे तिकडे या पिशव्या अडकलेल्या असतात, पाणी तुंबतं, शिवाय या रिसायकलसुद्धा होत नाही पिशव्या. तर जे रिसायकलेबल प्लास्टिक आहे ते ठीक आहे आपण वापरतोय, पण त्याचासुद्धा वापर आपण कमीच केला पाहिजे. तर आता आजचा विषय आहे का या प्लास्टिकच्या पिशव्या कशा टाळायच्या, ज्या अगदी पातळ असतात, रिसायकल होऊ शकत नाही आणि त्याचा आता खूप अतिरेक झालेला आहे. तर प्रत्येक गृहिणींनी हा व्हिडिओ पहा आणि ठरवा का कसा काय आपण प्लास्टिकचा वापर टाळायचा आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मला हेही दाखवायचं आहे का त्याच्यावर प्लास्टिकवर तर एक कायमस्वरूपी आपला तोडगा निघेलच, त्याशिवाय काही गृहिणी किंवा गरजू महिला आहेत त्यांना रोजगारसुद्धा यामुळे मिळेल. तर तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आधी आपल्या भारतामध्ये 75 मायक्रॉन्सच्या प्लास्टिकच्या कॅरी बॅग चालायच्या, पण आता मिनिमम त्याचा थिकनेस 120 मायक्रॉन्सवर गेलेला आहे, म्हणजे तेवढ्या पाहिजेत. हा रूल 31 डिसेंबर 2022ला लागू झाला, परंतु प्लास्टिकचा अतिरेक काय कमी झाला नाही. तर आज आपण त्याच्यावरच काय उपाय करायचा ते बघूया. तर इथे पहा, मी माझा एक जुना गाऊन घेतलेला आहे, जो कफ्तान गाऊन, का तो बराच मोठा आहे. त्याच्यात ना आता मी अशा प्रकारच्या पिशव्या शिवणार आहेत का त्या आपल्याला सगळ्यांना खूप फायद्याच्या ठरणार आहेत, थोड्याशा वेगळ्या आहेत. तर त्या कशा काय ते बघू. तर मी ना पहा इकडे पेपरचा तुकडा घेतलेला आहे, त्या साईजने ना आता कट करते आहे. तर तुम्ही एखाद जुनी बेडशीट घ्या, म्हणजे अगदी फाटत आलेली नका, पण बऱ्यापैकी जी असेल ती घेऊ शकतात, किंवा मग नवीन चांगला कपडा आणला तरी चालेल. पण मी ज्या बॅग दाखवते तशा ना छोट्या छोट्या बॅग आपल्याला शिवायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला मिरची, कोथिंबीर, आलं असे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आहेत भाज्या, अगदी कमीपासून तर जास्तपर्यंत, मोठ्या भाज्या, छोट्या भाज्या, त्या सगळ्यांना त्या साईजच्या आपल्याला पिशव्या शिवायच्या आहेत. आणि ते मी पुढे अगदी प्रॅक्टिकली दाखवते का तुम्हाला कसं सोयीस्कर जाणार आहे. बघा, त्याला ना मी आतून इलास्टिक लावलेलं आहे, म्हणजे तुम्हाला सहज उघडता येईल, सहज बंद आपोआप होईल.
तर ते सुद्धा नाडी खेचण्याची वगैरे गरज नाही. जर तुम्हाला या पिशव्यांना नाडी लावायची तरी तुम्ही लावू शकतात. मी त्यालासुद्धा जागा ठेवलेली आहे का काही दिवसांनी समजा इलास्टिक जुनं झालं किंवा त्याच्यातली तन्यता कमी झाली तर तुम्ही नाडी पण टाकू शकता. आता ह्या पिशव्या मला तर शिवता आल्या, पण तुम्ही एखाद्या बाईला रोजगार दिला तर खूप बरं पडेल आणि हा मोठ्या प्रमाणात रोजगार उद्या होऊ शकतो जर आपण हे अंमलात आणलं तर. तर नक्कीच याचा प्रत्येकाने विचार करायला पाहिजे. आता हा बंच आहे ना, हा एक आपल्या नवऱ्याकडे पण देऊन ठेवायचा. म्हणजे ते पुरुष लोक बरेचसे बाजारात गेले ना का डायरेक्ट अशा प्लॅस्टिकच्या पिशव्या घेऊन येतात. माझे मिस्टरसुद्धा कधी कधी तसं करतात, तर त्यांच्यासाठी मी हा उपाय शोधलेला आहे. आता जे हे फेरीवाले आहेत, भाजी विक्रेते, तर ते बिचारे काय करणार? ते लोकं सांगतात, त्यांना मी बऱ्याच जणांना विचारलं का तुम्ही का बरं देतात प्लास्टिकच्या पिशव्या, त्या तुम्हाला माहिती आहे का याचे दुष्परिणाम? तर त्या म्हणाल्या माहिती आहे ताई, पण काय करणार, आमचं पण अगदी हातावरचं पोट आहे, हे विकलं नाही गेलं तर आमची पोरं बाळं उपाशी राहतील. आणि ह्या प्लास्टिकच्या पिशव्या लोकांना का द्याव्या लागतात, तर ते भाजीची पिशवी घेऊनच येत नाहीत कापडी, त्याच्यामुळे आम्हाला हे करावं लागतं. तर पहा आता मी तिला ना या पिशव्या दाखवल्या, तिला ही कल्पना फार आवडली. ती सांगते अगदी छान आहे, मिरची, कोथिंबीर किंवा बारीक सारीक सगळ्याला तुम्ही पिशव्या आणलेल्या आहेत आणि छान तुम्हाला घरी गेल्यावर पण बरं पडणार आहे. आता ह्या पिशव्यांचा ना दुसरा पण खूप फायदा आहे, तो मी आता पुढे दाखवते घरी गेल्यावर कसा फायदा होईल त्याचा वेगळ्या प्रकारचा. तर पहा मला खूप प्रकारची भाजी, तर एक 8-9 प्रकारच्या मी या पिशव्या आणलेल्या आहेत. तर तुम्ही ना याच्यात वेगवेगळे कलरसुद्धा शिवू शकतात, अगदी खूप छान पडणार आहे आणि छान वाटतात ह्या पिशव्या. तर पहा सगळी भाजी माझी आता जवळजवळ घेऊन झालेली आहे. दुसरीकडे पण मी भाजी घेतलेली आहे, याच ताईकडे असं नाही. तर या ताईला पण मी सांगितलं व्हिडिओ कशासाठी येतो, तर तिला पण खूप आनंद झाला. त्या सगळ्या भाज्या घेतल्या, त्याचबरोबर पालेभाजीची जुडी पण घेतलेली आहे. तर पालेभाजीची जुडी मात्र मी मोठ्या पिशवीत टाकलेली आहे. तर मोठी पिशवी तुम्ही कुठलीही ठेवा, पण या छोट्या छोट्या पिशव्या मोठ्या पिशवीत ठेवा आणि स्वतःकडे ठेवा, नवऱ्याकडे द्या, मुलांकडे द्या, खूप उपयोगी पडेल. आणि कायम एकदा सवय लागली ना का मग सारखं आपल्याबरोबर या पिशव्या राहणार. तर मी माझ्या कारमध्ये सुद्धा ठेवलेल्या आहेत, यांचा बंच असा शिवून ठेवलेला आहे, त्याच्यामुळे खूप उपयोगी पडायला लागलेला आहे. आता मी घरी आले आणि डायरेक्ट ना या कापडी पिशव्या म्हणजे ज्या मधल्या मोठ्या पिशवीत होत्या त्या ना फ्रीजच्या या बास्केटमध्ये ठेवल्या आहे, कारण त्या दिवशी माझा हात जरा हाताला लागलेलं होतं, तर थोडं बोट सुजलेलं होतं आणि ठणकत होतं, म्हणून मी ना भाजी साफ केलीच नाही, तसंच ठेवलं. तर या पिशव्यांचा तो सुद्धा बेनिफिट आहे का तुम्ही डायरेक्ट आधी तुमच्या बास्केटमध्ये ट्रेमध्ये ठेवा आणि तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही साफ करू शकता. जर याच्या जागी आता प्लास्टिकची पिशवी असते तर भाज्यांना ओलसरपणा आला असता, पाणी सुटलं असतं, मॉइश्चर असतं. तर या कापडी पिशव्या असल्यामुळे त्यांना अजिबात मॉइश्चर लागलेलं नाही, कारण प्युअर कॉटनचं आहे. माझा गाऊन कॉटनचा होता तर प्युअर कॉटन आहे, त्याच्यामुळे भाज्या माझ्या चांगल्या राहिल्या. दुसऱ्या दिवशी मात्र मी सकाळीच उठले आणि आधी भाज्या साफ करायला घेतल्या. तर पहा जेवढ्या साफ करायच्या होत्या तेवढ्या मी केल्या, बाकीच्या अशाच निवडून व्यवस्थित ठेवून देत आहे मी. तर आधी थोडा वेळ मी 15-20 मिनटं अशाच उघड्या ठेवलेल्या त्या. आणि त्याच्यानंतर मात्र या पहा इको फ्रेंडली फ्रीज बॅग आहेत, तर यासुद्धा मी ऑनलाईन घेतलेल्या होत्या, तर त्याच्यातच मी आता सगळ्या ठेवते. पहा याला नाड्या आहेत आणि त्या सहज खेचल्या जातात आणि बंद होतात. तर छान मस्त जाळीदार आहेत, त्याच्यामुळे ना याच्यात ना भाज्या चांगल्या राहतात आणि प्युअर कॉटन मेश आहे, त्याच्यामुळे काहीच टेन्शन नाही. तर या पिशव्यासुद्धा तुम्ही घेऊ शकतात किंवा मग अगदी पातळ काही जण मांजरपाटचा कपडा बोलतात ना, पूर्वी लोकं बोलायचे, तर तसा पातळ कपडासुद्धा घेऊ शकतात. त्याशिवाय माझ्या इकडे पहा, इथे एक जुनी बेडशीट आहे, ती एका साईडने फाटलेली जिथे आपण डोकं ठेवतो तिकडे, आणि दुसऱ्या साईडने अगदी चांगला आहे त्याचा भाग. तर तो कपडा मी कापून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती गरम पाण्यातून. आता त्याचासुद्धा उपयोग करू. ज्या भाज्या बाहेर ठेवायच्या, या 2-3 भाज्या त्या मी बाहेरच ठेवलेल्या आहेत आणि ज्या फ्रीजमध्ये आहेत त्यांना पहा कोथिंबिरीला असा कपडा टाकून ठेवलेला आहे. तर त्याचे बेडशीटचे जे छोटे छोटे तुकडे आहेत ते मी यासाठी वापरलेले आहेत. तर फ्रीजमध्ये हल्ली अतिरेक झालेला आहे का, वेगवेगळे प्लॅस्टिकचे कंटेनर वगैरे मिळतात, तर त्याचा प्लीज उपयोग नका जास्त करू. सारखं प्लॅस्टिक प्लॅस्टिक चांगलं नाही स्वयंपाकघरात वापरणं. तर स्टीलचे डबे बिंदास वापरा किंवा मग तुम्ही काचेच्या बरण्या, काचेचे कंटेनर वापरा. काचेचे कंटेनर शक्य नसेल तर स्टील आपल्याला लाँग लाईफ आहेच, तर ते बरं पडतं. तर आता ह्या मेश बॅग पण मी वापरलेल्या आहेत, त्याच्यात सगळ्या बाकीच्या भाज्या मी भरून ठेवलेल्या आहेत. आणि अगदी आपण ना खूप असं खूप दिवस फ्रीजमध्ये ठेवलं तर कशाही भाज्या ठेवा त्या सुकूनच जातात. तर 2-3 दिवसात आपण वापरण्याचा प्रयत्न करतोच आणि होतातच. तर या मेश बॅग ना खूप बऱ्या पडतात. तर पहा आता टोमॅटो जे जास्त पिकलेले आहेत ते मी फ्रीजमध्ये ठेवलेत आणि जे असे पांढरट आहेत ते बाहेर ठेवलेले आहेत. आता जास्त पिकलेले आहेत त्याची प्युरी किंवा मग हे करून मी प्रिझर्व करून ठेवेन. तर आता ट्रेमध्ये या ज्या इको फ्रेंडली बॅग आहेत कॉटनच्या मेश बॅग त्या मी आता टाकून ठेवते. तर यालासुद्धा हल्ली प्लॅस्टिकचे कंटेनर लोकं वापरतात आणि त्याच्यातच त्या भाज्या अशा टाकून मोकळ्याच ठेवतात. तर ते काही माझ्या मनाला पटत नाही, म्हणून मी तसे कधीच कंटेनर घेतलेले नाहीत. आणि आधीचा पण माझे जुने 3-4 वर्षापूर्वीचे व्हिडिओ बघा, त्याच्यात मी प्लॅस्टिकचा वापरच फ्रीजमध्ये केलेला नाही. तर अशा प्रकारे आपण ना स्टीलचे आणि काचेचे बरण्या वगैरे किंवा डबे वापरून फ्रीजमध्ये भाज्या प्रिझर्व करू शकतात. आपला उद्देश काय असतो का फ्रीजमध्ये भाज्या चांगल्या टिकाव्यात, त्याचे दुष्परिणाम होऊ नयेत याची आपण काळजी घेतली पाहिजे.
तर हा प्लास्टिकचा विळखा बऱ्यापैकी आपल्याला पडलेला आहे, म्हणजे आपण त्याच्यात अडकलेलो आहोत, तर त्याच्यातून आता बाहेर आपण पडायलाच पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे का? या प्रकारच्या पिशव्या तुम्ही नक्की घराघरात ठेवा आणि प्रत्येक गृहिणीला खरोखर रोजगार मिळेल याच्यामुळे, म्हणजे ज्या गरजू गृहिणी आहेत त्या प्रत्येक गृहिणीला रोजगार मिळू शकतो. तर तुम्ही नक्की ठरवा का अशा प्रकारचा एक पिशव्यांचा बंच आपण आता ठेवला पाहिजे आणि तोच वापरात आणला पाहिजे, म्हणजे प्लास्टिकचा जो आपल्याला भुरळ पडलेली आहे किंवा अतिरेक झालेला आहे तो बंद होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.